2 वर्षाचा जो कठीण काळ होता, जी 2 वर्षाची आपली लढाई होती, जी महाराष्ट्राच्या हिताची लढाई होती, ती आपण लढत लढत आज निवडणुकीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि हे 2 वर्ष तर निघून कसे गेले, पुढच्या 4 दिवसात परिवर्तनाची संधी कशी आपल्या हातात आली ही कळली देखील नाही. पण हे काही साधे सोपे रस्ते नव्हते, काही साधा सोपा मार्ग नव्हता. संघर्ष, लढाई हे तर लिहिलंच आपल्या नशिबात. पण गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही पाहिलं, अनेक वेळा पाहिलेलं आहे की ज्यांना आपण आपले समजायचो, ज्यांना आपल्या परिवारातले समजायचो, काही काही लोकांना तर आम्ही स्वतः काका बोलायचो, त्यांची मुलं आम्ही मित्र समजायचो, बरोबर ऐन वेळी खोके कुठेतरी दिसले आणि हे त्यांना ओके बोलले आणि रातोरात जे आपले होते ते परके झाले. रातोरात जे आपले ह्यांचे त्यांचे सगळे आपले आपले जे इतर सहकारी त्यांना पण आपले वाटायचे आणि हे देखील त्यांना आपले वाटायचे, त्यांचे हातपाय उचलून हे पळाले. आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत, नाटक करणारे गद्दार आहेत, टीव्हीवर रडणारे गद्दार आहेत, आवाज चढवून बोलणारे गद्दार आहेत, शिवीगाळ करणारे गद्दार आहेत, धमकवणारे गद्दार आहेत. पण आज मी तुम्हाला विचारत आहे, इथे तर महिला तर किती मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, जवळपास 60% जास्त इथे महिला आहेत. खास कौतुक करतो आपलं मी. पण मी आज तुम्हाला विचारतोय, या गद्दारांना तुम्ही घाबरणार आहात? या चिंदी चोरांना तुम्ही घाबरणार आहात? या गुंडांना तुम्ही घाबरणार आहात? मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे, जे जे दादागिरी आमच्या लोकांवर करतील, इकडच्या नागरिकांवर करतील. भास्कर जाधव साहेब, मी जिथे जिथे खास करून असे थोडे गल्लीतले गुंड असतात त्यांना वाटतं की आम्हीच डॉन, एवढूशे असतात, त्यांना सांगायला आलो आणि सगळीकडे जाऊन सांगतोय, खास असेच मतदारसंघ निवडले हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल. आणि ते करण्यासाठी मला कुठचंही पद नकोय, मला कुठचंही मंत्रीपद नको, काही नको, फक्त तुमचा विश्वास हवाय, तुमची ताकद हवी आणि तुमचं मशालीला मत हवं. कारण आपण लढत तर आलोय. आणि जो काय मी आता ऐकत होतो, जो काही राजीनाम्याचा आपल्या सगळ्याचे काही सत्तांतराचा त्यावेळी जी घटना होती, माझ्या डोळ्यासमोर उभी केली भास्कर जाधव साहेबांनी. जसे ते तिथे होते, मी देखील तिथेच होतो आणि आमच्या दोघांमध्ये साधारण बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह, बघण्याचा दृष्टिकोन तोच होता. कारण असं नव्हतं की उद्धव साहेब घरात एक असतात आणि बाहेर एक असतात. कदाचित ह्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जर एकमेव नेता कोण असेल जो घरी पण तसाच असतो, बाहेर पण तसाच असतो, खरा मनातून राजकारणी नाहीये ना तर सत्तेला चिटकून बसला असता, त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आणि मी स्वतः पाहिलेले, म्हणजे ज्या वेळेला आम्हाला वर्षा बंगला सोडायचा होता, काही ठरलं नव्हतं आणि आम्ही सगळे त्यावेळी देखील प्रेस कॉन्फरन्स, पत्रकार परिषद घेणार होतो. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून उद्धव साहेब घरोघरी आले आणि सांगायला लागले, कसं हे काही जे अलीबाबा 40 चोर कसे पळाले हे सांगत होते. आणि सांगता सांगता त्यांनी सांगितलं की आज मी वर्षा बंगला सोडून चाललोय, माझ्या मातोश्रीवर चाललोय आणि लवकर हे पद देखील सोडायला लागेल. ती संपूर्ण रूम थक्क झाली होती, बघत होती. मुख्यमंत्री कार्यालयातले जे लोक होते, ते अधिकारी होते, जे पोलीस होते तिकडचे, ते देखील बघायला लागले, काही तिथेच रडायला लागले. आणि हे सगळं होत असताना जसा कॅमेरा बंद झाला, मी उद्धव साहेबांना विचारलं, पुढे काय? त्यांनी सांगायचं, लढायचं, थांबायचं कुठे? मी म्हणलं, तसं नाही, पुढे काय, आज काय आपण राहणार आहोत कुठे? चला बॅगा भरा, चला मातोश्रीला. कुठचाही दुसरा राजकीय नेता असता, कुठचाही दुसरा राजकारणी माणूस असता, सगळं काही त्या पदाला चिटकून बसायला केलं असतं, खुर्चीवर बसायला केलं असतं. पण उद्धव साहेब तसे नाहीत, आपल्या मातोश्रीवर आले. त्या मिनिटाला मला सांगितलं, आदित्य चला मैदानात उतरा, लढाई सुरू झालेली आहे, या महाराष्ट्रासाठी लढायचं, स्वतःसाठी लढायचं नाही, महाराष्ट्रासाठी लढायचं आहे. पण भास्कर जाधव साहेब, जसं तुम्ही आता एक सांगितलं की उद्धव साहेबांना दुःख कधी झालं, कधी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, तसं अजून एकदा दुःख मी पाहिलं होतं. तर ज्या मिनिटाला आपल्या राज्यात येणारा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा त्यांनी पाठवला गुजरातला. कारण मला आठवतं जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, अनेक कामं आपण करत होतो, मग ह्याच जिल्ह्यात पर्यटनाच्या माध्यमातून करत असू, गुंतवणूक आपल्या राज्याचे आणणारी काम करत असू. अनेकदा आम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्राचा कार्यक्रम घेतला होता, आपले सगळे आमदार असायचे, मंत्री असायचे, अधिकारी असायचे आणि आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या कार्यक्रमातून सुभाष देसाई साहेब जेव्हा मंत्री होते, उद्योग मंत्री होते, कारण त्यांचं माहिती आहे, त्यांचं काम हे जगासमोर होतं. आत्ताचे उद्योग मंत्री आहेत, त्यांचं डांबर सोडून दुसरा काय उद्योग आहे हे माहिती नाही कोणाला. तिथे थोडं पलीकडे कळेल डांबराचा उद्योग त्यांचं काय, विक्रांत तुम्हाला माहिती असेल. पण आज जेव्हा आपण आपलं सरकार म्हणून अभिमानाने मागे बघतो तेव्हा मी तुम्हाला सांगू शकतो, आपल्या काळात 2.5 वर्षाच्या काळात 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपण आपल्या राज्यामध्ये आणली, महाराष्ट्रामध्ये आणली. 6.5 लाख कोटीची गुंतवणूक. जे करार केले होते आपण, कोविडचा काळ होता, अर्थचक्र बंद पडलेलं, जगात कोणी कुठे जात नव्हतं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून असेल आणि थोडं जेव्हा आपण लॉकडाऊन उचलला त्यानंतर मी पाहायला लागलो हे मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम होत होते आणि उद्योगपतींचा विश्वास जगभरातून एका व्यक्तीवर होता, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर हा आपला माणूस वाटायचा. जसं आपण सगळे त्यांना कुटुंब प्रमुख समजतो तसं उद्योगपती देखील सांगायचे आणि अजूनही सांगतात की या राज्यात राज्यासाठी नेतृत्व करण्यासाठी जर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील तर आम्ही या राज्यात गुंतवणूक घेऊन येऊ, कारण ते एक राजकीय स्थिरता आणतात. आणि जसं हे 40 चोर, हे गद्दार, घोटाळेबाज, खोके काढतात, धोके देतात असं करत नाही, स्वतःबद्दल विचार करत नाहीत, विचार करतात ते म्हणजे जनतेचा करतात.
आणि ते करत असताना आपण कुठेही कामगारांना वाऱ्यावर सोडलं नव्हतं. जे केंद्र सरकारने जे काळे कायदे शेतकऱ्यांसाठी असतील किंवा आपल्या कामगारांसाठी असतील, 3 काळे कायदे जे आणले होते त्याचा विरोध आपण केला, ह्या राज्यात आपण लागू केला नाही. कारण आज आपण पाहतोय आपल्या राज्यात नवीन गुंतवणूक येत पण नाहीये, नवीन उद्योगाचे कुठेही संध्या येत नाहीयेत, नवा रोजगार निर्माण होत नाहीये, पण जे आहेत ते देखील टेम्पररी होत आहेत. जे फिक्स्ड एम्प्लॉयमेंट आहे ती पण थोडी अशी टेम्पररी कामगार होणार की काय अशी भीती वाटायला लागली. आपण सांगितलं आम्हाला उद्योगपती पण महत्वाचे आहेत आणि कामगार पण महत्वाचे आहेत. जर उद्योगपती असले तर कामगार असतील, कामगार असले तर उद्योगपती असतील. जर ह्या राज्यामध्ये उद्योग नवीन आले, गुंतवणूक नवीन आली तर आणि तरच आपलं राज्य पुढे जाऊ शकतं. पण आज आपण ऐकतोय, पाहतोय गेल्या 2 वर्षामध्ये मागोमाग मागोमाग एकनाथ शिंदे गद्दार आपल्या डोक्यावर बसवल्यानंतर, अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवल्यानंतर स्वतःचे खोके सोडून ह्या राज्यात एक तरी नव्या रुपयाचे गुंतवणूक आपल्या राज्यात तुम्ही ऐकले का? ऐकलं? ऐकलं? मी तुम्हाला एक दोन नावं सांगतो, ती गेलीत कुठे मला सांगा. वेदांत फॉक्सकॉन 1.75 लाख कोटीची गुंतवणूक गेली कुठे? बल्क ड्रग पार्क या रोह्यामध्ये येणार होतं, गेलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क छत्रपती संभाजीनगर ते ऑरिक सिटी मध्ये आणणार होतो, गेलं कुठे? सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं कुठे? एअरबस टाटाचा प्रकल्प गेला कुठे? 40 चोर पळाले कुठे?
रखांगे. त्याचबरोबर मुस्लिम समाज बहुसंख्येने या ठिकाणी पाठिंबा देतोय.
हे महाराष्ट्राला माहिती आहे, हे जगाला माहिती आहे की यांनी सगळं पाठवलं गुजरातला, कारण गुजरातला यांना thank you बोलायचं होतं.
आमच्या नगरसेवक संतोष कलकुटके, संतोष कलकुटके या ठिकाणी बांधकाम सभापती यांचा देखील मी व्यासपीठावरती स्वागत करतो.
आज आपण पाहतोय परिस्थिती अशी झाली आहे की माझ्या महाराष्ट्रातला तरुण प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, कुठेही लोक किंवा मग ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, मला विचारत आहे आपल्या कंट्रीचं काय, देशाचं काय, नोकरी संधी मिळणार की नाही आम्हाला?
संतोष कलकुटके यांनी देखील व्यासपीठावरती आदित्य साहेब आज शिवसेनेत एकूण 7 नगरसेवक आदित्य साहेब तुमच्या उपस्थितीत आज झालेले आहेत, आपल्या पक्षात प्रवेश आलेला आहे.
हे सगळे जे तरुण आहेत ते कुठेही माथेवर मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी शीख आहे, मी ईसाई आहे, मी पारसी लिहून येत नाही.
भाऊ मोहितेंना देखील व्यासपीठ.
यांना पाहिजे ते फक्त नोकऱ्या पाहिजेत, रोजगार पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आपलं हिंदुत्व स्पष्ट आहे, हृदयात राम आणि हाताला काम. भाजपचा किंवा एकनाथ शिंदेचं जे हिंदुत्व ते स्वतःच समजतात, ते काय मानतात स्वतःला? ते घर जाळण्याचं हिंदुत्व आहे, आपल्या घरातली चूल पेटवण्यातलं हिंदुत्व आहे. पण जसं मी तरुणांसाठी सांगतोय की आपलं सरकार आल्यानंतर आपण या राज्यात पुन्हा एकदा उद्योगधंदे आणू, गुंतवणूक आणू, रोजगार निर्माण करू. पण आज जो बेरोजगार तरुण आहे त्या बेरोजगार तरुणांना आपण महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक महिन्याला 4000 रुपये देणार आहोत, बेरोजगारी भत्ता म्हणून देणार आहोत. पण पुढे नोकऱ्या शोधायच्या का? नाही तर असंच आनंदात राहायचं नाही, नाही तर हे सरकार काय बघणार?